नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शरद पवारांचे भाषण सुरू असताना घडला मोठा अपघात, परिस्थिती गंभीर, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. शरद पवार यांनी धुळे लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्चाव यांच्यासाठी प्रचार सभा घेतली. यावेळी वादळी वारे सुरू असताना व्यासपीठावरील बॅनर कोसळले, पण उपस्थित असलेल्या कार्यकर्त्यांनी तो पकडल्याने सुदैवाने यात कुठल्याही प्रकारची हानी झाली नाही किंवा दुखापत झाली नाहीये आणि मोठी दुर्घटना टळली. दरम्यान वादळी वारे सुरू असताना देखील शरद पवार यांनी आपले भाषण सुरूच ठेवले होते, परंतु बॅनर पडल्याने या घटनेनंतर भाषण आटोपत त्यांनी घेतले. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या काळामध्ये लोकसभा इलेक्शनमध्ये कोण बाजी मारेल, शरद पवार गटाला किती जागा मिळतील, नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. शरद पवारांचे भाषण सुरू असताना जो बॅनर कोसळला त्यामुळे शरद पवारांनी आपली भाषण आवरत घेतले आहे. परत भेटूया नवीन अपडेट सोबत पुढील व्हिडिओत. जय महाराष्ट्र.